4 जूनला लोकसभा निवडणुकांची मतमोजणी पार पडली. मोदींनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत देशात पुन्हा एकदा NDA सरकार सत्तेत आलं. मोदींचं मंत्रिमंडळही डिक्लेअर झालं. एकंदरीतच देशातलं लोकसभा निवडणुकीचं वादळ आता शांत झालंय. पण याला अपवाद आहे तो म्हणजे mumbai uttar paschim लोकसभा मतदारसंघ. निकाल लागून 12 दिवस झाले तरी या जागेचा निकाल दिवसेंदिवस वादग्रस्त होत असल्याचं दिसतंय. ठाकरे गटाच्या अमोल किर्तीकर यांचा फक्त 48 मतांनी पराभव करणारे शिंदे गटाचे रविंद्र वायकर हे आता अडचणीत सापडल्याच्या चर्चा आहेत. मतमोजणीच्या वेळी झालेल्या घोळानंतर आता वायकरांच्या मेहुण्यानं मतमोजणी केंद्रात मोबाईल फोनचा वापर केल्याची तक्रार आल्यामुळं आता या प्रकरणाची पोलिसांकडून चौकशी करण्यात येते. वायकरांच्या मेहुण्यासोबतच मतमोजणी केंद्रातील निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्याविरोधात पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आला असून या दोघांनाही नोटीस बजावण्यात आली आहे. त्यामुळे आता वायकरांची खासदारकी धोक्यात असल्याच्या चर्चा होत असतानाच निवडणूक आयोगाच्या कारभारावरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. पण निवडणूक आयोगाकडून सगळे आरोप फेटाळण्यात आले असून वर्तमानपत्रात चुकीची माहिती देण्यात आल्याचं म्हटलंय. हे संपूर्ण प्रकरण आहे काय? मतमोजणीच्या दिवशी mumbai uttar paschim लोकसभा मतदारसंघात नेमकं काय घडलं? मेहुण्यामुळं वायकरांची खासदारकी गोत्यात येणार का? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सुरुवातीला मुंबई उत्तर पश्चिमच्या निकालात घोळ कसा झाला ते थोडक्यात बघूयात. 4 जूनला mumbai uttar paschim लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी गोरेगाव पूर्वेच्या नेस्को मैदानावर असलेल्या मतमोजणी केंद्रात सुरू झाली. मतमोजणीच्या सुरुवातीच्या कलांपासूनच ठाकरे गटाचे अमोल किर्तीकर आणि शिंदे गटाचे रविंद्र वायकर यांच्यात मोठी चुरस पाहायला मिळाली. 24व्या फेरी अखेर अमोल किर्तीकर यांचं लीड 2424 मतांचं झालं आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष करायला सुरुवात केली. पण 25 आणि 26व्या फेरीत खरा ट्विस्ट बघायला मिळाला. 24व्या फेरी अखेर 2424 मतांनी आघाडीवर असणाऱ्या कीर्तिकरांचं लीड 25व्या फेरीनंतर 881 मतांवर आलं. शेवटच्या फेरी अखेर अमोल कीर्तीकरांनी 681 मतांची लीड घेतली आणि ते विजयी असल्याचं जाहीर झालं. पण रविंद्र वायकर यांनी निकालावर आक्षेप घेत फेर मतमोजणीची मागणी केली. या फेर मतमोजणीत वायकर 75 मतांनी आघाडीवर आले, तेव्हा कीर्तिकरांनी आक्षेप घेतला आणि फेर मतमोजणीची मागणी केली. या फेरमोजणीत अमोल कीर्तीकरांनी फक्त एका मताची आघाडी घेतली. EVMच्या मतमोजणीत झालेल्या या सगळ्या घोळानंतर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी बाद करण्यात आलेल्या 111 पोस्टल बॅलेट मतांची फेर मतमोजणी केली आणि तब्बल 14 तासांनी रात्री 10 वाजता mumbai uttar paschim लोकसभेचा अंतिम निकाल हाती आला. रविंद्र वायकर फक्त 48 मतांनी विजयी झाल्याचं घोषित करण्यात आलं. पण हा निकाल वादग्रस्त कसा ठरत गेला ते आता बघूयात. याची सुरुवात झाली ती अमोल कीर्तीकरांनी घेतलेल्या आक्षेपापासून. मतमोजणीत काहीतरी फेरफार झाला असून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची भूमिका संशयास्पद असल्याचं अमोल कीर्तीकर यांनी म्हटलं.
निकालाच्या दिवशी मतमोजणी केंद्रावर असणाऱ्या CCTV फुटेजची मागणी करणारा अर्ज कीर्तिकरांनी निवडणूक निर्णय अधिकारी vandana suryavanshi यांच्याकडे दिला. सूर्यवंशी यांनी हा अर्ज मुंबई उपनगर जिल्हाधिकाऱ्यांकडे सुपूर्द केला. 13 जूनला जिल्हाधिकारी कार्यालयातून कीर्तिकरांच्या निवडणूक प्रतिनिधींना फुटेज घेण्यासाठी कार्यालयात बोलावण्यात आलं. पण कीर्तिकरांचे सहकारी जिल्हाधिकारी कार्यालयात गेल्यानंतर त्यांना CCTV footage देण्यासाठी टाळाटाळ करण्यात आल्याचं सांगण्यात आलं. उपनगर जिल्हाधिकारी राजेंद्र क्षीरसागर यांनी निवडणूक आयोगाच्या नियमांचा दाखला देत CCTV footage देणं शक्य नसल्याचं कीर्तिकर यांना सांगितलं. यानंतर अमोल कीर्तीकर चांगलेच आक्रमक झाले. मतमोजणीत काहीतरी फेरफार झाला असून राजकीय दबावामुळे आपल्याला CCTV footage दिलं जात नसल्याचा आरोप त्यांनी केला. आता एकीकडे 48 मतांनी पराभव पत्करावा लागलेले कीर्तिकर वायकरांवर आरोप करतायत, पण वायकरांना अडचणीत आणण्याचं काम केलंय ते फक्त 937 मतं मिळवलेल्या उमेदवारानं आणि काही वर्तमानपत्रांनी दिलेल्या बातमीनं. mumbai उत्तर पश्चिमचे हिंदू समाज पक्षाचे उमेदवार भरत शहा यांनी मतमोजणी केंद्रात एक धक्कादायक प्रकार घडल्याची तक्रार केली. हा प्रकार नेमका काय होता ते आता बघूयात. मतमोजणीवेळी EVM आणि ETPBS म्हणजेच electronically transmitted postal ballot system unlock करण्यासाठी निवडणूक आयोगाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून मोबाईल फोनचा वापर करण्यात येतो. या मोबाईल फोनवर OTP generate करून EVM आणि ETPBS machine unlock होतात अशी बातमी काही वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झाली. त्यामुळे फक्त निवडणूक आयोगाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनाच मतमोजणी केंद्रावर मोबाईल फोन वापरण्याची परवानगी असते. 4 जूनला नेस्को मैदानावरच्या मतमोजणी केंद्रावर निवडणूक आयोगाचे एनकोर ऑपरेटर दिनेश गुरव हे सुद्धा याच कामासाठी मोबाईल फोन वापरत होते. पण त्यावेळी केंद्रात उपस्थित असणारे रवींद्र वायकरांचे मेहुणे मंगेश पंडिलकरने दिनेश गुरवकडच्या EVM unlock करणाऱ्या फोनवरून कोणाशी तरी बातचीत केल्याचं भरत शहा यांनी आपल्या तक्रारीत म्हटलं. यानुसार वनराई पोलिसांनी उमेदवार भरत शहा यांच्या तक्रारीची दखल न घेता तहसीलदारांच्या तक्रारीवरून मंगेश पंडिलकर आणि दिनेश गुरव यांच्या विरोधात गुन्हा दाखल केल्याची माहिती मिळते. वनराई पोलिसांच्या म्हणण्यानुसार पंडिलकरकडे सापडलेला फोन हा निवडणूक आयोगाचा एनकोर ऑपरेटर दिनेश गुरवनेच त्याला दिला होता. आता EVM मशीनच्या मतमोजणीत अमोल कीर्तीकर हे विजयी झाले होते, पण ETPBS मधून झालेल्या पोस्टल बॅलेट मतांच्या फेरमोजणीत रवींद्र वायकर विजयी झाले. ही ETPBS machine Mangesh पंडिलकरनं ज्या फोनवरून कॉल केला त्या फोनवरूनच अनलॉक करण्यात आल्याची बातमी काही वर्तमानपत्रांकडून देण्यात आली. आदित्य ठाकरेंनीही ही बातमी ट्विट करत संताप व्यक्त केला. चंदीगड महापौर पदाच्या निवडणुकीत झालेल्या गैरप्रकाराप्रमाणेच हा गैरप्रकार झाकण्यासाठी मतमोजणी केंद्रावरचं CCTV footage द्यायला निवडणूक आयोग नकार देत असल्याचा आरोपही आदित्य ठाकरेंनी केला. या संपूर्ण प्रकरणावर वनराई पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामप्यारे राजभर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. दिनेश गुरव आणि मंगेश पंडिलकरनं वापरलेला फोन 4 जूनला जप्त करण्यात आला असून त्यातला डेटा शोधण्यासाठी तो फॉरेन्सिक सायन्स लॅबकडे पाठवण्यात आलाय. तसंच त्या फोनवरच्या बोटांचे ठसेही फॉरेन्सिक लॅबमध्ये तपासण्यात येणार आहेत.
फॉरेन्सिक लॅबकडून अहवाल आल्यानंतरच पंडिलकरनं मतमोजणीच्या वेळी नेमका कोणाला फोन केला हे स्पष्ट होईल असं राजभर यांनी म्हटलंय. तसंच वनराई पोलिसांनी निवडणूक आयोगाकडून स्ट्रॉंग रूमचे CCTV फुटेजही मागवलेत. या फुटेजवरून नक्की मतमोजणीच्या वेळी काय प्रकार घडला ते समोर येईल. दरम्यान या प्रकरणात इतर उमेदवारांचे जबाब नोंदवण्यात आले असून त्यानुसार पोलिसांनी पंडिलकर आणि गुरव यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. तसंच CrPCच्या 41A अंतर्गत दोन्ही आरोपींना चौकशीसाठी हजर राहण्यासाठी नोटीस बजावण्यात आली आहे. जर आरोपी चौकशीसाठी हजर राहिले नाहीत तर त्यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी करून त्यांना ताब्यात घेण्यात येईल असंही वनराई पोलिसांकडून सांगण्यात आलंय. दरम्यान या संपूर्ण प्रकरणावर निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद घेत स्पष्टीकरण दिलंय. EVM ही स्टँड अलोन सिस्टम आहे. ती अनलॉक करायला कोणताही OTP किंवा मोबाईल फोन लागत नाही. मतदान पूर्ण झाल्यावर पोलिंग एजंटच्या आणि मतमोजणीच्या वेळी काउंटिंग एजंटच्या सह्या घेतल्या जातात. त्यामुळं ही टेक्निकली फुलप्रूफ सिस्टम आहे. त्यामुळं वर्तमानपत्रांनी दिलेली बातमी संपूर्णपणे चुकीची असून त्याबाबत IPCच्या कलम 499 नुसार आयोगाच्या बदनामी संदर्भात आणि कलम 505 नुसार अफवा पसरवल्याबद्दल निवडणूक आयोगाकडून संबंधित वर्तमानपत्रांना नोटीस बजावण्यात आल्याचं आयोगाच्या रिटर्निंग ऑफिसर vandana suryavanshi यांच्याकडून सांगण्यात आलंय. निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरचा डेटा अपडेट करण्यासाठी एनकोर सिस्टमचा वापर करण्यात येतो. त्यामुळं ही सिस्टम हाताळणाऱ्या कर्मचाऱ्यांना मोबाईल वापरण्याची परवानगी देण्यात येते. त्याप्रमाणे दिनेश गुरव याला आयोगाकडून मोबाईल देण्यात आला होता, पण त्याच्याकडून मोबाईलचा गैरवापर झाल्याचं कळल्यावर मतमोजणीच्या दिवशीच आम्ही पोलिसांना त्याबद्दल पत्र लिहून माहिती दिली होती. त्यावर पोलिसांनी 11 तारखेला आम्हाला पत्र पाठवून FIR दाखल करायला सांगितल्यानंतर आम्ही दिनेश गुरव विरोधात FIR दाखल केला असून त्याला बडतर्फ करण्यात आल्याचंही निवडणूक आयोगाकडून स्पष्ट करण्यात आलंय. एकंदरीतच mumbai uttar paschim लोकसभेचा निकाल हा आता वादग्रस्त झालाय. मंगेश पंडिलकर मतमोजणी केंद्राच्या मुख्य खोलीमध्ये मोबाईलचा वापर कशासाठी करत होता, त्याचं नेमकं मतमोजणी केंद्रावर काय काम होतं असा सवाल आता ठाकरे गटाकडून उपस्थित करण्यात येतोय. त्यामुळं पंडिलकर आणि गुरव ह्याच्या चौकशीत पोलिसांच्या हाती काय लागतं, पंडिलकरनं नेमका कोणाला फोन केला होता याचा उलगडा फॉरेन्सिक रिपोर्टच्या माहितीवरूनच कळणार आहे. जर या प्रकरणात पंडिलकर दोषी आढळला तर रवींद्र वायकरांच्या अडचणी वाढू शकतात असंही सांगितलं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, मेवण्यानं केलेल्या गैरप्रकारामुळं रवींद्र वायकरांची खासदारकी धोक्यात येणार का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.